समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या नूतन पदाधिकारी निवडीची बैठक उत्साहात संपन्न. शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या नूतन पदाधिकारी यांच्या निवडीची बैठक शिरोळ येथील शासकीय विश्रामगृह येथे उत्साहात पार पडली. सदर बैठक कुरुंदवाड माजी नगरसेवक व ज्येष्ठ मार्गदर्शक महावीर आवळे यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ सल्लागार अरुण कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. या बैठकीमध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नूतन पदाधिकारी यांच्या निवडी अध्यक्ष संदीप बिरणगे, सचिव उमेश आवळे, सल्लागार अरुण कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आल्या. सदर बैठकीस तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी उत्तम जगताप.